नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लिंगदेव या गावामध्ये. तर आपण आज पाहणार आहोत धरती ॲग्रोकेमिकल्स या कंपनीचा जगातील सर्वप्रथम संकरित वाण डी एल एच नऊशे अडुसष्ट. आपण पाहू शकता अ, या वाणाची वैशिष्ट्ये. अ, आज हा वाण जवळपास दोन महिन्याचा झालेला आहे आणि या वाणाची विशेष क्वालिटी म्हणजे पिवळा पडत नाही आहे, रोगराईला कमी बळी पडतो आणि वालामध्ये शेंगांची लांबी ही खूप चांगली आहे. त्याच्यानंतर अ, याच्यामध्ये मार्केटमध्ये तुम्हाला विकायला या वालाला वाणाला काहीच अडचण येत नाही आहे. तुम्ही पाहू शकता धरती ॲग्रोचा हा संकरित वाण आहे डी एल एच नऊशे अडुसष्ट. तसेच आपल्यासोबत लिंगदेव गावचे आज आपल्यासोबत शेतकरी पण आहेत, जालिंदर कानोडे साहेब. आपण त्यांना विचारूयात की त्यांना हा वाण कसा वाटलात. नमस्कार कानोडे साहेब.
नमस्कार.
अ, आम्हाला सांगा कोणता वाण आहे हा?
हा धरती ॲग्रोचा डी एल एच नऊशे अडुसष्ट घेवडा.
बरं, क किती दिवसाचा झालेला आहे आज?
साहेब, हा घेवडा एक महिना दहा दिवसात झालेला आहे.
बरं, काय वाटतंय तुम्हाला या वाणाबद्दल, कशी काय व्हेरायटी?
साहेब, मी गेली चार ते पाच वर्ष दुसऱ्या कंपनीचा वाण लावत होतो, पण त्या वाणाला चालू व्हायला हार्वे फर्स्ट हार्वेस्टिंगला कमीत कमी दोन महिने लागत होते आणि त्यातल्या त्यात त्याला व्हायरसचं प्रमाण जादा होतं. मला ह्या आपल्या कंपनीचं मी डेमो म्हणून एकच पॅकेट लावलेलं शंभर ग्रॅमचं, पण शेजारीच माझ्या इथं शेजारी लावलेलं पंधरा दिवस अगोदर दुसरा वाण आहे, त्याची अजून हार्वेस्टिंग नाही आणि या वाणाची हार्वेस्टिंग लवकर आलेली आहे.
दुसरा वाण आहे. हं.
हा अर्ली वाण आहे आणि मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा वाण तुम्ही अवश्य लावा. यात तुम्ही नफा तोटा हा तुम्हाला पाहायला मिळणार नाही, नफा मिळेल पण तोटा पाहायला मिळणार नाही. आणि या वाणाची शेंग ही कमीत कमी सहा इंच, आपण लाईव्ह पाहू शकता सहा इंच.
हं, हं.
आता ही माझ्या हातातली सोडा, तुम्ही झाडावर पण पहा ही शेंग किती लांबीची. आणि याचा विशेष म्हणजे फुल ड्रॉपिंग होत नाही आणि याला किडीचा पण प्रादुर्भाव कमी होतो. आणि जो main problem labour problem, labour प्रॉब्लेममुळे काय होतं, आम्ही आतापर्यंत दोन दोन तीन तीन एकर लावत होतो, पण साहेब हा वाण आल्यावर मी पुढच्या वर्षी कमीत कमी पाच एकर लावेल, कारण याचा शेंडा मारावा लागत नाही, याला लेबर फार कमी लागतात, औषधाचा खर्चही कमी आहे.
हं, हं. हं.
आणि हा जो अर्ली वाण असल्यामुळं हा उन्हाळ्याला लावल्यावर शेतकऱ्याला पाहिजे तेवढं प्रॉफिट मिळेल, मला पण पा पाहिजे तेवढं प्रॉफिट मिळेल. माझी चूक झाली, मी हा वाण पाडव्याला लावायला लागत होता, पण हा लेट झाला.
हं. धन्यवाद.